नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी चला आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया आणि बाकी काय असं ते दाखवणार आहे. तर मंडळी आता पहिल्यांदा तर मी निघणार आहे जायला कसेलीला, कारण का कुत्रा चालू जातो, इंजेक्शन देखील बाकी आहे, तर इंजेक्शनच घ्यायला जाते. त्यानंतर तुम्हाला आता मी इकडे दाखवतो आमची दिव्यांशी मस्तपैकी टॅमॅटो कॅचअप खाते कसे आहे बा. आता इकडे मला हे बघा कशी टॅमॅटो कॅचअप खाते मस्त. परत घेतला तू, खाऊन दाखव सर्वांना आणि हाय कर सर्वांना. चला आता या बरं खायला या, या खायला या. तर म्हटलं इकडे आमची मस्त दिव्यांशी चहा घेते. चला आता मी देखील चहा घेत आहे. चला चहा घ्यायला तुम्ही देखील माझ्याबरोबर चला या मंडळी चहा घ्यायला, मी देखील चहा घेत आहे आता मस्त. इकडे बघा ती दाखवायला आली, आता परत दाखवायला आली. तर चला मंडळी आपण देखील आता कशाला जायला निघतो इंजेक्शन घ्यायला आणि खूप होणार आहे, त्याच्यामुळे थोडा लवकर चाललो आहे, एक 10:15 वाजले जवळजवळ. तर चला आता लवकरच निघून जातो मी देखील कशाला. आणि तुम्हाला आणि आता आपण पोहोचलो आहोत कशिलेमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि गर्दी देखील खूप आहे असं वाटतंय आणि खूपच गर्दी आहे. चला आपलं देखील काम झालेलं आहे, इंजेक्शन झालेलं आहे घेऊन, गर्दी खूप आहे आणि आपलं फक्त इंजेक्शन होतं त्याच्यामुळं आपलं देखील लवकर काम झालेलं आहे. चला आता आपण देखील बाजारात जाऊया निघायला. तर काही एक गर्दी बघून घ्या, भरपूर गाड्या वगैरे लागलेत. त्यानंतर या साईडला देखील इकडे आमचा सूरज आलाय वडापाव खायला. कॉलेज लवकर सुटला?
मग पालक झालाय आज.
म्हणून झाली वाट लागली तुमची.
नापास आहेत त्यांना दोन मध्ये
आईस्क्रीम देखील घेतलेली आणि इकडून वडेपाव देखील घेतले. हे बघा वडेपाव. चला आता आईस्क्रीम घेऊन निघूया. तर चला आता आपण देखील आईस्क्रीम वगैरे घेतलेले, वडापाव घेतले, निघूया जायला. चला आपली गाडी इकडे आहे आणि आपण जाऊया आता. चला मंडळी आता आपण कशेमध्ये निघत आहोत जायला आणि तुम्हाला पुढे दाखवतो मी. ही आहे महाराष्ट्र बँक आणि लाडक्या बहिणीचे देखील पैसे आले असं वाटतंय. भरपूर गर्दी असते इथे आणि तीच गर्दी तुम्ही देखील बघून घ्या, भरपूर गर्दी आहे. तर अशा प्रकारे कशेलेमध्ये बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खूप गर्दी असते. लाडक्या बहिणीचे पैसे आल्यामुळे गर्दी खूप झाली आहे. इकडे बघा दिव्यांशी दाखवते वडापाव. तिला आणलेला वडापाव, तिला वडापाव खायचा होता आणि नंतर म्हणजे आईस्क्रीम पाहिजे, तर आईस्क्रीम आपण आणलीच नाही तिला. चला आईस्क्रीम पण तिला आणली, आता तिला वडापाव पाहिजे. चला चला खाऊ. चला मंडळी आता आहे कर्जतमध्ये आणि या बाजारात संध्याकाळची वेळ असल्यामुळे गाड्या देखील खूप आहेत आणि वगैरे, त्याच्यामुळं भरपूर गर्दी आज कर्जतमध्ये देखील. आणि इकडं आहे भाजीपाल्याचं आहे, पूर्ण भाजीपाला भेटतो इथे. इकडे आमचे सर, मी पण पालेभाजी जास्त नेतो, पालेभाजी नेतो जास्त. इकडे फळं आहेत, इकडे पालेभाजी आहेत.
20 रुपये. इकडे 20 रुपयाला मेथीची भाजी. इकडे आमचे सर आहेत. कांद्याची पात आहे.
20 रुपये, 20 रुपये.
तर मंडळी, इकडे आम्ही देखील भाजी घेतली, मस्त कांद्याची पात घेतली, त्यानंतर इकडे शेपू देखील घेतले. आणि आता संध्याकाळ असल्यामुळे मस्त चांगले स्वस्त भेट आहे. 20 रुपयाला गड्डे आहे, जास्त महाग नाही. इकडे फळं आहेत. इकडे कारले आहेत, सर्व भाजी. आणि आता बहुतेक करून तर बाजार तर बऱ्यापैकी कमी झालेला आहे, जास्त नाही आता, नेमकंच आता. काय आहे? चवली आहे ही, चवली आहे. इकडे चवली आहे. घेवडाच आहे ह्यो. संध्याकाळ असल्यामुळे गर्दी देखील खूप झालेली आहे बाजारात. आणि इकडे कारली. ओ, कारली कशी आहेत कारली? तर म्हटलं आता आपण बाजारात फिरत आहोत. चला.
चांगले कोर नाही लावला.
छान तो
20 रुपये. मेथी 20 रुपये. चांगला सुका माल. 20 रुपये मेथी.
रुपये किलो गोड संत्रे 80 रुपये किलो, 100 रुपये किलो गोड सफरचंद 100 रुपये किलो, 100 रुपये किलो गोड सफरचंद 100 रुपये किलो, ॲपल घ्या 100 रुपये किलो, गोड ॲपल 100 रुपये किलो.
चला मंडळी, आता आम्ही देखील आता बाजारातून बाहेर निघालो आहोत.
खान डॉक्टर यायचा ना, तुझ्या गाड्यात तो यायचा कुरकुच. तू झोप झोप, मी काढतो व्यवस्थित.
तर म्हटलं आता आम्ही आहोत कर्जतमध्ये आणि आता मस्तपैकी नाश्ता करायला सुरुवात. चला, इकडे आमचे मित्र. मंडळी, आता आहोत कर्जतमध्ये आणि आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करतो. जेवतो नाही, नाश्ता करतो. नाश्ता करता तुम्हाला दाखवतो आम्ही आता काय मागवलं. सँडविच मागवले तिकडे मस्तपैकी चांगले ते. आणि इकडे हे पण सँडविच मागवलेले. आणि इकडे आमचे पतारे सर आहेत आणि इकडे आमचे मित्र मंदार रसाल ते देखील आहेत इकडे. आणि आम्हाला ते देखील जॉईन झालेत आणि आम्ही मस्त केलं, छोटी पार्टी झाली आमची देखील. तर चला, तुम्ही देखील या आमच्याबरोबर खायला. हो मंदार भाई, इकडे या, इकडे तुम्ही देखील आमच्याबरोबर. चला, आता आपला पार्सल आहे इकडं. आता पार्सल घेणार आहोत आम्ही. इकडे गाडी लागली आमची. चला चला, आम्ही देखील निघालो आहे आता जायला घरी.
RDCचा तू पण.
बराच वेळ झाला आम्हाला.
पण तो घे ना बाबा.
Bye bye.
दादूस, तुझा मोबाईल.
नवीन. तर काय इकडे मंडळी, आपला नवीन आयफोन घेतलाय 15 आपण. तर आता आपण अनबॉक्सिंग देखील करूया. इकडे पैसे घेतले. इकडे आपला मोबाईल नवीन iPhone 15. हो, हे बघून घ्या. आणि आपण त्याला आता ओपन स्टार्ट करून घेऊ, पहिल्यांदा चालू करून घेऊया. मोबाईल देखील बघून घ्या तुम्ही, किती छान दिसतोय. चांगल्या प्रकारचा मोबाईल दिसत आहे आपला. स्टॉप कर आता एकदा.
स्टॉप. मी पण मागवला तो.
तर मंडळी, बघून घ्या आपला नवीन मोबाईल मस्तपैकी आलेला आणि खूप छान असा आहे आपला.
7 अर्धे
आणि बॉक्स. तर असं वेगळा आपला मोबाईल देखील आलेला आहे. आता पुढे तुम्हाला याच्यामध्ये आपला कलर देखील खूप छान आहे त्याचा. आणि आता याच्या
चाऊमिन सारखा दिसतो त्याला, मी काय घेऊ?
इकडं मस्तपैकी इकडे नवीन आयफोनमध्ये मस्तपैकी फोटोशूट चालू आहे सुभाषचा आणि गणेशचा. इकडे अमोल देखील आहे. अमोल मगाशी तुम्हाला बघायला नाही भेटला, आता अमोल इकडे. इकडे आमचे भैयाजी आता सध्या याच्यात ना तुम्हाला दाखवू नको. तिकडे आमचे तानाजी झोपायला तानाजीला सकाळी चालायला जायचे. मी उठलो तर नक्की येणार. सुभाष पण विचार करतो चालला यायचं नाही, विचार करतो येणार तो. साजन पण येणार, तुला लांबला तो. ये चल. चला मंडळी, आता मी ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.